प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर आदी गप्पा मारत बसलेले असताना सावनी येऊन म्हणते, आज आपली अॅनिव्हर्सरी आहे सागर आणि माझी. तर आदी लगेच उठून म्हणतो, मम्मा मग आपण साजरी करूया ना. तर सागर त्याला गप्प करायला जात असतो, पण लगेच मुक्ता येऊन म्हणते, हो करूया ना सेलिब्रेट. रात्री छान केक आणून मस्त अॅनिव्हर्सरी साजरी करत असताना सागर केक कट करतो आणि सावनी लगेच पुढे येते, पण सागर मुक्ताला तो केक भरवतो. मुक्ता सावनीला म्हणते, मान प्रेम कधीच ओरबाडून मिळत नसतो, तो मिळवावा लागतो. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.